नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपल्या एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये सर्व ताईंचे, सर्व मंडळींचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आता इथे पाहू शकता सकाळचे वाजलेले आहेत सात आणि तरीही सूर्य अजून उगवला नाही असं वाटतंय. आता सकाळचे सात वाजलेले आहेत आणि संपूर्ण साईडला बघू शकता क्वार्टरच्या बाजूने चहूकडे असं धुकं धुकं इथं पसरलेलं आहे. आणि त्यानंतर मी घरात आले, अंघोळ वगैरे केली आणि त्यानंतर देवपूजा मी आटोपून घेतली. कारण मी काय करते, रांगोळी शेवटी काढते. काही वेळेस माझ्याकडून असं झालं की रांगोळी आधी काढून ठेवली आणि उठताना किंवा बसताना काय होतं की ती रांगोळी ना पुसून जाते, मग मग आपल्याला बरं वाटत नाही ते. म्हणून म्हटलं चला की रांगोळी ना नंतरच काढलेली बरी. म्हणून मी काय केलं, रांगोळी शेवटी काढते, आधी देवपूजा करून घेतली आणि त्यानंतर रांगोळी इथं काढून घेतली. आता इथं माझी संपूर्ण देवपूजा झालेली आहे आणि शेवंतीची फुलं मी तुम्हाला गार्डनमध्ये दाखवली. आता सध्या भरपूर अशी फुलं यायला सुरुवात झालेली आहे ना, तर मी खाली पण थोडीशी फुलं ठेवून दिलेली आहेत. आता यानंतर मला जायचं होतं गार्डनमध्ये. देवपूजा माझी झालेली आहे आणि मला गार्डनमध्ये ना गुलाब होते, गुलाब राहिले होते म्हणून मी आणायला जाणार होते. बघा इकडं आता ना दहा वाजले, साडे दहा वाजलेत आणि मग सकाळी थोडंसं ऊन पडलंय. बघू शकता सकाळी खूप धुकं होतं सात वाजता आणि त्यानंतर मला तर वाटलं होतं आज काय माहिती हे धुकं म्हणजे ऊन पडतं की नाही काय माहिती, पण बरं झालं ऊन पडलं. आणि बघू शकता फरशी पण खाली ओली ओली तुम्हाला दिसत असेल. आणि आज तीन गुलाब निघलेले आहेत. आणि त्यानंतर इथं बघू शकता सुट्टीला जायच्या आधी ना आम्ही म्हणजे याच्यामध्ये शेपूची भाजी होती ती काढून घेतली. त्यानंतर वाफा रिकामा केला, माती उकरून घेतली आणि त्याच्यामध्ये ना मी धने टाकले होते आणि साईडला मेथीचं बी टाकलं होतं. पण मला असं वाटतंय की ते मेथीचं बी खराब होतं का काय माहिती, त्यामुळे ना ती मेथी उगली नाही. मग तिथं थोडंसं फौजी साहेबांनी ना तिथं माती उकरून घेतली आणि ते म्हणे तिथं काहीतरी लावून दे, रिकामी जागा राहील त्याच्यामध्ये काहीतरी बी लावून दे. म्हटलं काहीतरी लावून देईल. आता काय लावल ना मी पुढं तर तुम्हाला नक्कीच दाखवन. आणि बघा जे उकरलेलं आहे ना मा माती थोडीशी साईडला आणि त्याच्याच या बाजूला बघू शकता आम्ही आल्यानंतर एक पंधरा दिवसांनी याच्यामध्ये ना धने भिजवून लावले होते. आता धने भिजवून लावले ना तर लवकर म्हणजे कोथिंबीर लवकर उगते असं म्हणतात. पण इथं काय होतं ना की ते जी बिल्डिंगची सावली ना इकडं पडते ना ह्या ह्याच्याच वाफेवर जिथं आम्ही भाजीपाला वगैरे थोडासा लावलेला आहे त्याच्यावरती ना बिल्डिंगची सावली पडते, मग उन्हाचा प्रकाश त्याच्यावर पडतच नाही. मग इथं बघू शकता असं थोडंसं शेवाळल्यासारखं दिसतंय आणि त्यामुळं काय होतंय की म्हणजे कोथिंबीर पण पटपट उगत नाहीये. आता पंधरा दिवसाच्या वर झाले तर दोनच पानावरती आणि फक्त एक इंच एवढं म्हणजे कोथिंबीर वाढलेली आहे. आणि आपल्या गावाकडं आम्ही तर मी पण शेतामध्ये समजा जेव्हा पण बघते ना की कोथिंबीर जर टाकतो ना तर एक आठ ते दहा दिवसामध्ये दोन पानावरती कोथिंबीर उगून दिसते. आणि इथं आहे ना सूर्यप्रकाश म्हणजे ऊनच पडत नाही ना ह्या जागेवरती, त्यामुळे ना कोथिंबीर लवकर उगतच नाही आहे. खूप वेळ लागतोय आणि थंडीच्या दिवसामध्ये खूपच वेळ लागतोय कोथिंबीर उगण्यासाठी. त्यामुळे मी काय केले की टप्प्याटप्प्याने कोथिंबीर टाकलेली आहे याच्यामध्ये. म्हणून आहे ना आल्यानंतर एक आठवडा एका वाफ्यामध्ये, त्यानंतर दुसरा आठवडा असं केलं आहे. आणि त्यानंतर इथं बघू शकता फौजी साहेब ना आज थोडेसे एक दहा पंधरा मिनटं लवकर घरी आले होते. आणि मग त्यांना पण म्हणजे अशी सवयच आहे घरी आल्यानंतर की गार्डनमध्ये थोडंसं फेरफटका मारायची, काही म्हणजे त्याच्यामध्ये काही गवत वगैरे वाढलं आहे की नाही असं बघायला त्यांना सवयच आहे त्यांची पण. त्यामुळे ते पण मागे आले होते आणि मग ते म्हणे पुदिना एवढं लावलं आहे ना याच्यामध्ये थोडंसं गवत आलं आहे तर तेवढं मी काढून घेतो. मग त्यांनी ते थोडंसं म्हणजे थोडंसं पुदिमा पुदिन्यामध्ये थोडंसंच गवत होतं, त्यांनी थोडं थोडं काढून घेतलं, म्हणजे जास्त काही नव्हतं. आणि हा पुदिना आहे ना आता ह्या दिवसामध्ये म्हणजे उन्हाळ्यामध्ये जास्त चांगला असतो, आपण त्याचा रस वगैरे ज्यूस वगैरे पितो, कारण पुदिना हा थंड असतो. आणि त्यामुळे मग माझा पण पुदिन्याचा म्हणजे कोणत्या भाजीमध्ये जास्त काही वापर होत नाही. आता तुम्हाला जर माहीत असेल तर मला तसं नक्की सांगा की पुदिन्याचा वापर आपण कोणत्या भाजीमध्ये करू शकतो. भरपूर असा पुदिना उगलेला आहे आणि जमिनीमध्ये लावला आहे ना त्याच्यामुळे याच्या मुळ्या जास्त लांबलेल्या आहेत, बघू शकता खूप पसरलेला आहे हा पुदिना आणि इतका सुंदर असा म्हणजे गावरान पुदिना. आणि त्यानंतर ना घरामध्ये आले आणि काय होत आहे मला सध्या थंडी आहे ना आणि काजू बदाम तर हे फौजी साहेब खातातच, म्हणजे मी त्यांना भिजवून देतच असते काजू बदाम आणि अक्रोड पण खातात ते. पण काय होतं आहे की सध्या कधी कधी ना मी पण काजू बदाम भिजवायचे विसरून जाते किंवा काय काही वेळेस ना भिजवले तरी पण ते त्यांना म्हणजे ग खायला द्यायचे लक्षात राहत नाही किंवा त्यांच्यासमोर नेऊन ठेवले की त्यांना काही वेळेस ना गडबड होते, ड्युटीला जायचं असतं त्यामुळे ना खूप घाई होते, त्यामुळे मग त्यांच्या पण लक्षात राहत नाही ते खायचे. मग मी म्हटलं थंडीचे दिवस आहे ना तर मग मी काय केलं काजू बदामचे ना असे बारीक बारीक थोडेसे तुकडे करून घेतले आणि त्यानंतर आहे ना अक्रोड होते, अक्रोड पण मी ना फोडून घेतले आणि त्यानंतर असे चाकूने थोडेसे बारीक तुकडे करावं म्हटलं, कारण म्हणजे प्रत्येक वेळेस आहे ना काजू बदाम हे खायला म्हणजे कधी कधी लक्षात पण राहत नाही, आपल्या पण घरामध्ये असतात वस्तू पण ते खाण्यासाठी आपल्या लक्षात राहत नाही. मग त्यावेळेस काय होतं की काजू कुठं बदाम कुठं आणि अक्रोड एका ठिकाणी, सर्व काही एका ठिकाणी नसतं, सेपरेट डब्यामध्ये आपण वगैरे ठेवतो. मग ते प्रत्येक वेळेस आपल्याला ते घेणं शक्य होत नाही. म्हटलं मग काय करावं, काजू बदामचे बारीक तुकडे केले आणि अक्रोडचे पण म्हणजे एकसारखे असे बारीक तुकडे करून घेतले चाकूने मी थोडे. आणि म्हटलं ना यांना असं काहीतरी म्हणजे खायला करावं की ते ना म्हणजे समजा यांच्या खाण्यामध्ये जाईल, नाही भिजवले तरीही चालतील. म्हणून मी काय केलं, माझ्याकडनं काळी खजूर होती ती पण मला मध्ये मध्ये म्हणजे बरेच दोन चार महिने इथं उपलब्धच नव्हती दुकानामध्ये पण. मग मला आता सध्या इथं म्हणजे उपलब्ध झाली होती, म्हणून मी काय केलं की जी काळी खजूर आहे ना बघू शकता मी तुम्हाला दाखवते इथं की बघू शकता अशी काळी पूर्ण आणि अशी एकदम मऊसूत अशी ही खारीक आहे, बघू शकता, अशी ओली खारीक म्हणू शकता, खजूर म्हणू शकता तुम्ही. तर ही ओली खजूर घेतलेली मी आहे इथं मी आणि त्यातलं बी आहे ना ते बी मी इथं सहज निघते, बघू शकता. बी काढून घेतला त्याच्या आतील संपूर्ण असं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये ना अशा म्हणजे जवळजवळ वीस वीस एक खजूर होती ती, तर त्यातलं संपूर्ण बी काढून घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये संपूर्ण अशी खजूर याच्यामध्ये टाकून दिली आणि मिक्सरला आहे ना फक्त एक दोन मिनटं असं फिरवून घेतलं. तर बघा म्हणजे पूर्ण असं खजूर इथं मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतली आणि अशी खजूर पण बघा गोळा झाली. आता खजूर ना म्हणतात म्हणजे आपण थंडीमध्ये किंवा इतर वेळ जरी क खाल्ली ना तर आपल्या शरीरासाठी म्हणजे चांगलीच आहे, आरोग्यासाठी चांगली आहे. तर मग मी काय केलं, म्हटलं चला ती खजूर जेवढी पण मिक्सरमध्ये बारीक केली होती तेवढी पण ह्याच्यामध्ये काजू बदाम अक्रोड जे बारीक केले होते ना याच्यामध्येच मी अशी मिक्स करून घेतली आणि पूर्ण असं म्हणजे चांगलं त्याच्यामध्ये मिक्स करून घेतलं बघा. म्हणजे एकदम म्हणजे प्रमाण मी असं काही मोजून नव्हतं घेतलं, अंदाजेच घेतलं होतं. म्हटलं बघू ह्याच्यामध्ये होतं आहे की नाही, तर नाहीतर मग मला अजून थोडेसे काजू बदाम ह्याच्यामध्ये टाकावं लागले असते. पण मी हातानेच केलं, हाताला तूप तेल काहीच लावलं नव्हतं. पूर्ण असं बघू शकता असं रोल करून घेतला आणि त्यानंतर पोळपाटावरती ना असं लांब असं रोल केला मी, बघू शकता. एकसारखा लांब रोल करून घेतला आणि त्यानंतर आहे ना चाकून आहे ना म्हटलं याच्या वड्या कट करून घेते, म्हणजे अशा थोड्या थोड्या चपट्या अशा वड्या कट करून घेतल्या मी. बघू शकता असे किती सुंदर दिसतात खायला पण बघा. आणि गुळाचा वापर न करता फक्त खजूरचा वापर केला मी. आणि काय होतं ना की जे शुगरचे पेशंट असतात ना त्यांच्यासाठी तर किती चांगलं उत्तम आहे. तुम्ही पण तुमच्या घरामध्ये जर कुणी साखर किंवा म्हणजे ज्यांना शुगर असेल तर त्यांच्यासाठी तुम्ही गुळाचा वापर न करता, साखरेचा वापर न करता असं थोडंसं काहीतरी खाण्यासाठी बनवून ठेवू शकता. मला काय झालं ना की म्हणजे काजू बदाम असे म्हणजे लक्षात राहत नाही ना भिजवायचे कधी कधी, त्यामुळे असं होतं. म्हणून म्हटलं असं काहीतरी आपण त्यांच्यासाठी खायला करून ठेवा, म्हणजे तिथं डब्या त्या जर ठेवला ना डब्यामध्ये असं तर ते जेव्हा म्हणाले तेव्हा खाऊ शकतात, म्हणून मग मी असे बनवून ठेवले. आणि त्यानंतर आहे ना मी म्हणजे कच्ची पपईचं झाड तर आहेच, मी तुम्हाला गार्डनमध्ये दाखवले याच्या आधी. मग मी मला ना कच्च्या पपईचा हलवा बनायचा होता, कारण मी गेल्या वर्षी पण बनवला होता आणि खूप छान लागतो. मग आम्हाला तर दोघांना पण गाजराच्या हलव्यापेक्षा पण हा कच्च्या पपईचाच हलवा खूप आवडतो, कारण हा आहे ना म्हणजे आपल्या आरोग्याच्या दृष्टीने चांगलाच आहे, खूप म्हणजे फायदेशीर आहे. आणि पपई ही उष्ण असते ना, म्हणून आम्ही जास्त करून थंडीमध्ये हिवाळ्यामध्येच खाल्ली तर चांगली अतिउत्तम असते. म्हणून काय केलं की कच्ची पपई काढली होती संपूर्ण बघा, आणि ह्या पपईमध्ये ना एक सुद्धा बी निघलेला नाही. मग काय केलं की पप पपई ना धुवून घेतली स्वच्छ, त्यानंतर तिची साल काढून घेतली मी आणि त्यानंतर आहे ना किसणीने असा किस पाडून घेतला बघा. खूप म्हणजे ही पपई ना पिकल्यानंतर खूप गोड लागते खायला, पण अशी कच्चीच आम्ही म्हणजे हलवा करण्यासाठी ना कच्चीच पपई.
घेतलेला आहे. त्यानंतर ना गॅसवरती मी ठेवली कढई, कारण हलवा आहे ना आम्ही म्हणजे मनाला येईल तेव्हा करून खातो. आम्ही गाजराच्या हलव्यापेक्षा ना कमी पपईचा असा हलवा जास्त बनवतो, कारण ह्यांना पण खूपच आवडतो. तर त्यासाठी मी कायम बनवत असते. आता त्यानंतर आता थंडीचे दिवस आहे ना, त्याच्यामुळे पपईच्या झाडाला पपई पण भरपूर लागलेले आहेत. आणि त्यानंतर बघा याच्यामध्ये तूप थोडंसं वितळलं आणि त्याच्यानंतर आहे ना पपईचा जेवढा पण किस होता ना याच्यामध्ये मी असा टाकून घेतला. आणि हा कच्च्या पपईचा किस आहे ना आता चांगला असं परतून घ्यायचा आहे. सुरुवातीला आहे ना गॅस अगदी बारीक ठेवायचा, थोडासा मध्यम ठेवायचा आणि ना चांगला परतून घ्यायचा तुपामध्ये. आणि हलवा बनवताना ना म्हणजे गाजराचा असो किंवा पपईचा असो किंवा तुम्ही दुसरा हलवा जर कोणताही बनवत असाल तर हलवा बनवताना जर तूप जास्त वापरला ना तर हलवा आणि एकदम खायला चविष्ट लागतो, त्याची चव चांगली लागते. मग त्यामुळे ना तुपाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवलं तरीही चालेल. आता मी ना एक चार पाच मिनटं चांगला परतून घेतला आणि त्यानंतर याच्यावरती झाकण ठेवलं, गॅस अगदी बारीक करून ठेवला मी. आता ना दोन तीन मिनिटानंतर वाफ काढून घेतली, झाकण काढून घेतलं याच्यावरचं आणि पुन्हा एकदा मी चांगला असं हे परतून घेतला. जो किस आहे ना हा पपईचा तो पुन्हा एकदा चांगला परतून घेतला मी. आता आहे ना म्हणजे तो थोडासा आहे ना आधी वाफेवरती शिजून घेतला ना की मग आपल्याला कळतं की याच्यामध्ये किती दूध टाकायचं. त्यामुळं मग थोडासा वाफेवरती पुन्हा एकदा झाकण ठेवलं दोन मिनटं आणि त्यानंतर पुन्हा एकदा झाकण काढून घेतलं, म्हणजे असं वाफेवरती थोडा शिजून घ्यायचा. आणि पपईचा जो किस आहे ना तो अगदी बारीक किसण्याने मी मध्यम जी किसणी आहे ना गोल, तर त्याने किस पाडून घेतला होता. म्हणजे खूप जाडसर पण नव्हता केला आणि खूप बारीक पण नव्हता केला. आता याच्यामध्ये ना मी थोडंसं दूध टाकलं आणि झाकण ठेवलं आणि त्यानंतर आहे ना आता बघू शकता दूध टाकल्यानंतर आहे ना झाकण ठेवलं होतं एक चार पाच मिनटं आणि पूर्ण जेवढं पण दूध टाकलं होतं तेवढं दूध पण म्हणजे बरंच आटलेलं आहे यातलं. बघू शकता हलवा बऱ्यापैकी शिजला गेलेला आहे चांगला. आता काय करायचं, झाकण काढून घ्यायचं ना. आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत ती म्हणजे साखर. तर इथं बराच हलवा आपला हा शिजलेला आहे, बघू शकता मी इथं बोटावरती घेऊन बघितलाय. मग आता आपण ह्याच्यामध्ये ना साखर टाकूया. तर साखर आहे ना म्हणजे अंदाजाने टाकू शकता तुम्ही, कारण पपईमध्ये पण गोडवा थोडासा असतोच, कच्ची जरी असली तरी. मग त्यामुळे साखर तुम्ही तुमच्या अंदाजानुसार टाकू शकता. मी इथं साखर टाकून घेतली आणि साखर टाकल्यानंतर पुन्हा चांगलं असं परतून घेतलं. मी तर म्हणेल तुम्ही पण या हिवाळ्यामध्ये कच्च्या पपईपासून आहे ना असा हलवा नक्की एकदा बनवून खा, कारण खूपच पौष्टिक आहे. आपल्या शरीरामध्ये जेव्हा पण अशा गोष्टी कमी होतात ना तेव्हा आपल्याला डॉक्टर सांगतात की तुम्ही ना पपईच्या पानांचा रस प्या किंवा पपई खा. पण मग तुम्ही अशा थंडीमध्ये ना अशा प पपईपासून जे काही पदार्थ बनतील किंवा भाज्या किंवा तुम्हाला हलवा जर आवडत असेल ना तर तुम्ही बनवून खा. खरंच चांगला खूप खायला अतिउत्तम लागतो. आम्ही तर कायम बनवत असतो. आता त्यानंतर आहे ना साखर टाकल्यानंतर पुन्हा एकदा मी झाकण ठेवलं चांगलं, म्हणजे हलवा आहे ना हा चांगला मुरला जाईल.
तर खवा आहे का नाही मला काही माहीत नाही, पण हा खवा मी आणला होता आणि हा खवा आहे ना फक्त मी शंभर ग्रॅम खवा आणला होता, तो याच्यामध्ये टाकून घेतला आणि चांगला असा परतून घेतला, याच्यामध्ये मिक्स करून घेतला. खवा टाकला ना त्यामुळे काय होतं ना की चव आहे ना हलव्याची चव एकदम भारी लागते. कारण मी सुरुवातीला दूध टाकलं होतं ना, आता पुन्हा एकदा खवा टाकला त्यामुळे याची चव पण इतकी भारी लागते ना. किंवा तुम्ही फक्त दूध न टाकता खवा वापरला तरी थोडेसे मनुके घेतले आणि ह्याच्यामध्ये असे म्हणजे तुपामध्ये चांगले असे परतून घ्यायचे आपण. आणि त्यानंतर आहे ना ही सुकामेवा आता आपण जो हलवा तयार केलेला आहे ना याच्यामध्ये टाकून घ्यायची वरनं. तर बघू शकता आता याच्यामध्ये चांगले असे मिक्स करून घेऊया. तर बघा आपल्या इथं मस्त असा हा पपईचा हलवा इथे खाण्यासाठी तयार झालेला आहे. पण मी म्हणेल की तुम्ही ना जर हलवा जर सकाळी बनवून ठेवला ना तर तुम्ही संध्याकाळी खा, कारण हलवा आहे ना हा मुरल्यानंतर खूप खायला छान लागतो. जर तुम्ही हा ताजा ताजा जर खाल्ला ना तर तो तुम्हाला इतका चांगला चव देणार नाही, म्हणजे चा चवीला चांगला लागतोच, पण तो मुरल्यानंतर इतका छान लागतो ना चवीला, तुम्ही एक तर नक्की बनवून बघा. आता ह्याच्यामध्ये मी थोडीशी वेलची पावडर टाकली पुन्हा एकदा आणि चांगलं असं मिक्स करून घेतलं. तर मी पण गाजराचा हलवा पण बनवते जेव्हा केव्हा, तर तेव्हा तो मुरल्यानंतरच चांगला लागतो खायला. आणि मग पपईचा हलवा पण असंच बनवते. का किंवा पाहिला होता का हे पण मला नक्की सांगा.
आणि माझ्या म्हणण्यानुसार तुम्ही एकदा असा हा कच्च्या पपईचा हलवा नक्कीच बनवून बघा आणि तेव्हा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. किंवा तुम्ही हा कच्च्या पपईचा हलवा याच्या आधी कधी खाल्ला होता का किंवा बनवला होता का हे पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया आपण, तोपर्यंत धन्यवाद.